हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत व्हाईट सॉस असा क्रीमी पास्त्याची रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. आणि त्याआधी नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. ही रेसिपी तुम्ही छोट्याशा भुकीसाठी एकदम झटपट होणारी आहे आणि मुलांना तर पास्ता खूपच आवडतो आणि त्यामध्ये आपण भरपूर भाज्याही वापरलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही हे मुलांसाठी बनवू शकता. त्यांच्या टिफिनमध्ये किंवा संध्याकाळी त्यांना जर भूक लागली तर किंवा तुम्ही डिनरमध्ये पण हा पास्ता बनवून खाऊ शकता. आणि ही रेसिपी खूप सोपी आहे, जास्त काही याला सामान वगैरे लागणार नाही आणि पटकन अशी होणारी आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला यामध्ये एवढं टाकायचं आहे जेणेकरून आपला जो पास्ता घेतलेला आहे तो एकदम मोकळा आणि पूर्णपणे डुबेल असं आपल्याला एवढं पाणी टाकायचं आहे. मी इथे एक जग पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये मी 1 चमचा ऑइल आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता आपण यामध्ये पास्ता टाकून घेऊ. मी हे मॅक्रोनी पास्ता घेतलेला आहे. मी हा 3 वाटी घेतलेला आहे आणि हा 4 माणसांसाठी खूप होतो आणि मी हे डिनरमध्ये बनवलेला आहे. आता याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, पास्ता शिजलेला आहे. आता या पास्त्याचं जे पाणी आहे ते आपण थोडंसं काढून घेणार आहोत आणि हे पाणी काढल्याच्या नंतर याचं काय करायचं आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या प्रकारे मी ह्या बाउलमध्ये पाणी काढून घेणार आहे आणि पाणी काढल्याच्या नंतर हा पास्ता आपण चाळणीवर टाकून घेणार आहोत, काढून घेणार आहोत आणि यावर आपण थंड पाणी टाकून घेणार आहोत. थंड पाणी टाकल्यामुळे पास्त्याची जी शिजण्याची प्रोसेस आहे, कुक होण्याची जी प्रोसेस आहे ती थांबून जाते आणि पास्ता चिकटही होत नाही आणि तो एकदम मोकळा राहतो. यासाठी या पद्धतीने मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि यावर मी थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवू. त्याच कढईमध्ये मी आता 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या अशा बारीक मी चिरून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. या मी या गरम तेलामध्ये टाकून घेत आहे आणि याला थोडंसं परतून घेऊया. आणि यानंतर एक मोठा आकाराचा कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, आपण जसा पोह्याला वगैरे चिरतो त्या पद्धतीने.
तो पण मी यामध्ये टाकत आहे. आता याला आपल्याला याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत किंवा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा नाही आहे. आणि 1 ते 2 मिनटं तुम्हाला लागतील याच्यासाठी. आणि गॅसची फ्लेम मीडियम आहे. हे पहा, कांद्याचा हलकासा कलर बदललेला आहे, हलकासा कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी गाजर टाकत आहे. मी एक गाजर घेतलेला आहे आणि याला असं बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचसोबत मी 2 शिमला मिरची पण अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही कॉर्न वापरू शकता, ब्रोकोली वापरू शकता आणि तुमच्या ज्या कोणत्या भाज्या आवडीच्या आहेत त्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे आता सध्या जे अवेलेबल होत्या त्या मी टाकलेल्या आहेत, गाजर आणि शिमला मिरची. याला आपल्याला हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आता या भाज्यांना थोडीशी चव यावी यामुळे मी छोटा चमचा म्हणजे 1/4 स्पून मीठ टाकलेलं आहे आणि हे मी परतून घेत आहे. आणि ह्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरच परतायच्या आहेत, जेणेकरून ह्या सॉफ्ट नाही झाल्या पाहिजे. हे पहा, भाज्या झालेल्या आहेत परतून. आता यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. मी इथे चिली फ्लेक्स 1 चमचा घेतलेला आहे, तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. त्याचसोबत मी मिक्स हर्ब्स मसाला घेतलेला आहे, तो पण 1 चमचा वापरत आहे मी. आणि हा pasta मसाला आहे तो पण मी 1 चमचा वापरत आहे. ही काळी मिरी पावडर आहे, मी अर्धा छोटा चमचा वापरत आहे. आता हे सगळे मसाले जे आहेत आपण ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता आपण इथे मैदा आणि दूध वगैरे वापरून आपण सॉस बनवणार नाही आहोत, तर आपण इथे मेयोनीज वापरलेला आहे. मी 1 वाटी मेयोनीज घेतलेला आहे आणि त्यासोबत 1 मोठा चमचा रेड चिली सॉस पण टाकलेला आहे. आता हे आपण यामध्ये भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे. आणि इथे आपल्याला ही मी जी white sauce आपण जो बनवतो मैदा आणि दुधाचा, ती जी प्रोसेस आहे त्या ही शॉर्टकट आहे. मी इथे त्याऐवजी मेयोनीज वापरलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपण जे सुरुवातीला पास्त्यामधलं जे पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी मी इथं आता वापरलेलं आहे. pasta बनवताना नेहमी तुम्ही त्याच्यातलं पाणी थोडंसं काढून त्यामध्ये वापरा, त्यामुळे pasta एकदम छान होतो. आता हा मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये मी चीज टाकलेला आहे ग्रेट करून. चीज तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त पण करू शकता किंवा जर तुम्हाला